नमस्कार मित्रांनो, आपण आलोय शेताकडे आणि शेताच्या बांधावरती इथे आपल्याला भरपूर सारे चिचुरडं बघायला भेटले, तर ते आपण तोडतोय. त्याचा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याची रेसिपी कशी बनवतो, भाजी कशी बनवतो. अतिशय आयुर्वेदिक असे मानले जाणारे चिचुरडे पित्तनाशक म्हणून ओळखले जातात. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घेऊयात आपण चिचुरडे तोडून, बघा किती चिचुरडे सापडतात आपल्याला.
तर आपल्या बांधाच्या कडेला जे बघा चिचुरडीचे रोप आहेत मित्रांनो. हे बघा वांगाच्या फॅमिलीमधलं हे चिचुरडं एक छोटे छोटे वांगे असे चार वांग्याचे प्रकार त्यातले हे चिचुरडं एक प्रकार आहे मित्रांनो. बघा काटे असतात, पानांना पण काटे असतात आणि तोडताना खूप काळजी घ्यावी लागते. हे बघा एकीकडे फुलं येतात, एकीकडे चिचुरडं येतात. चिचुरडंही साधारणपणे आपल्याला वर्षभर भेटत असतात मित्रांनो, टप्प्याटप्प्याने भेटत असतात. आणि चिचुरडाचं एक झाड आपल्याला पाच ते सहा वर्ष आपल्याला फळं देत असतात, म्हणजे भाजी देत असतं. बघा आपण शेताच्या बांधावर पण याची लागवड करू शकतो. असं सुंदर असं हे रानभाजी चिचुरडा तोडायला खूप कठीण जरी असले पण खायला एकदम भारी, एकदम पित्तनाशक असं हे चिचुरड्याचं झाड. आमच्याकडे इला मित्रांनो चिचुरडा या नावाने ओळखली जाते ही भाजी. बघा अशी चिचुरडा असतात छोटे छोटे वांगीच जणू काही. तर तुमच्याकडे याला काय ओळखतात नक्की कमेंट करून सांगा. बघा एवढी अशी आपण चिचुरडं खुडून आणलेले आहेत. ही या झाडापासून आपण पाच ते सहा वर्ष आपण फळं घेऊ शकतो. बघा काही काही ठिकाणी अशी त्याची बुडकं तोडून पण ही भाजी बनवतात, पण आपण तसंच बनवायचा विचारतो, पण आपण त्या दांड्यांसहित आपण भाजी बनवणार आहे. वात आणि पित्त कमी करण्यासाठी या रानभाजीचा उपयोग कमी होतो मित्रांनो. तसेच आपण काही शरीरामध्ये विषारी पदार्थ खाल्ले असतील आणि ते आपल्याला पचवायचे असतील, म्हणजे त्यांचा विष बाहेर काढायचा असेल तरी ही रानभाजी अतिशय उपयुक्त उप उपायकारक आहे, खूप भारी. बघा आपण पण ते का वरचा दांडा काढण्याचा प्रयत्न केला त्यांचा देठ मागचा, परंतु तो आई बोलली की तसंच बनवलं तरी चालतंय, त्याच्यामुळं आपण थोडेसे काढायचा प्रयत्न केला, परंतु आपण पुन्हा तसेच बनवणार आहोत. चालतं मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कांदा पण लागेल. तर आपण एक कांदा चिरून ठेवलेला आहे. बघा तवा ठेवला आहे चुलीवर, तव्यावर पहिल्यांदा आपण ते भाजून घेणार आहोत. एकदम सोपी अशी रेसिपी या chichurada ranbhajiची. बघा बरेचसे आपली एक भाजी होईल इतके आपण चिचुरडं तोडलेले. सहसा ही खूप कठीण भेटत नस नाही मित्रांनो, जंगलामध्ये खूप शोधावी लागतात तेव्हा आपल्याला ही चिचुरडं भेटली. पण आपल्या शेताच्या बांधावरच खूप झाड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ही वर भरपूर वेळा ही चिचुरडं खायला भेटतात. हे बघा तव्यावरती मस्तपैकी भाजायची आहेत. मस्तपैकी भाजून घेतल्यानंतर मग त्याची आपल्याला चेंजरून घ्यायचे आहेत. हे बघा मस्तपैकी भाजून झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊयात.
या चि चि रानभाजी चिचुरडा खाल्ल्याने मित्रांनो आपलं पोटही साफ होतं आणि आतड्यात काही रोग असतील ते सुद्धा बरे होतात मित्रांनो. बघा, एका ग्लासाच्या साहाय्याने आपण हे चिचुरडे जे गरमागरम तव्यावरतून काढलेत ते चेंजरून घेऊ, म्हणजे असे फोडून घेऊ, जेणेकरून ते फुटतील आणि त्यातला कडूपणा तो निघून जाईल आपण धुवून घेतल्यानंतर. बघा मस्तपैकी बारीक बारीक जशी आपण मिरची वाटतो तशी पद्धतीने हे वाटायचेत. एकदा एकदम छोटे छोटे बारीक सारीक सगळं आपण फोडून घेतलेत, जेणेकरून त्यांच्या बिया बाहेर निघतील आणि त्यांचा जो कडूपणा आहे तो कडसरपणा बाहेर जाईल मित्रांनो. खायला जरी हे कडू असले तरी त्यांना आपण एकदा त्याचं सेवन केल्यानंतर त्याची चव खूप असते. तोंडाला जर चव नसेल तर आपण हे खाल्लं त्यानंतर आपल्या तोंडाला चव येते, अशी जुनी माणसं सांगतात. आपले आपल्या जुन्या माणसाने खूप काही ह्या अशा रानभाज्या खाल्लेल्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती खूप अजूनही चांगल्या आहेत, अजूनही त्यांचे केस पांढरे नाहीत, अजूनही त्यांना दिसते मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या रानभाज्यांचं सेवन केलं पाहिजे मित्रांनो. आपल्या आहारामध्ये वर्षातून एकदा जरी खाल्ली तर वर्षभर तिचे फायदे आपल्याला होत असतात या रानभाज्यांचे. एका बऱ्यापैकी आता आपण कढईमध्ये बनवणार आहोत. कढई तापत ठेवलेली, कढई तापली आणि चुलीवरच बनवणार आहोत आज. त्यामध्ये आपल्या थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आपण. तर चला तर आपण पहिल्यांदा आपण तेल टाकून घेतले कढईमध्ये. बघा मस्तपैकी तेल टाकले दोन पळी आणि मस्त तेल गरम होऊन देऊ आपण. मग त्यामध्ये जरासा थोडासा लसूण टाकू. एकदम सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो, काही जास्त मसाले वापरायची गरज नाही. आपण लसूण टाकलेला आहे, लसूण मस्तपैकी उकळ म्हणजे तापलं आहे तेल असं समजतं आपल्याला. त्यानंतर आपण जो चिरलेला कांदा आहे तो एक छोटासा कांदा कापून त्यामध्ये टाकला आहे. कांद्याने एक विशिष्ट प्रकारची चव येते मित्रांनो कोणत्याही भाजीला. मस्तपैकी कांदा परतून घेऊयात आपण, लाल होत नाही तोपर्यंत. अशा ह्या रानभाज्या मित्रांनो वर्षातून एकदा जरी खाल्ली तरी वर्षभर तिचे आपल्याला अनेक फायदे असतात, अनेक विकार होत नाही त्या रानभाज्या खाल्ल्यामुळं.
तर मस्तपैकी कांदा गरम झाला आपला.
वात असेल, पित्त असेल, यासाठी खूप अशी उपयुक्त अशी रानभाजी ही चिचुरडा.
जाळ खूप झाला होता, मग आम्ही ना कढईच खाली उतरून घेतली.
पूर्ण कढई तापली होती त्याच्यामुळं मग ते कांदा जळाला होता आपल्याकडून. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हळद टाकून घेऊ, भाजीला थोडासा कलर यायला आणि चव येण्यासाठी. बघा जसं आपल्याला तिखट सोसेल तशी आपण लाल मिरची, भुकटी मिरची टाकतोय. आपण निळ्या मिरच्या पण टाकू शकतो यामध्ये. बघा मस्तपैकी अजूनही तेल खाली उतरले कढईत तरी पण खूप गरम आहे तेल. <clears throat> त्याच पद्धतीने चवीनुसार यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहोत आपण.
मस्तपैकी आपली भाजी तयार होणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. चालतं इकडे आपण पुन्हा एकदा चुलीवरती ठेवूयात, कारण आपण चुलीवरती हे जळालं असतं आपले मिरची हळद, त्याच्यामुळे आपण खाली उतरवून घेतली होती कढई. पुन्हा एकदा चुलीवरती ठेवून पुन्हा एकदा जाळ करून घेऊयात. मस्तपैकी आपले एक जीव झालेले आहेत आपले हळद मिरची मीठ जे मसाले आपण टाकलेत. आणि रानभाजीला शक्यतो जास्त मसाल्याची गरज पण नसते मित्रांनो. हे बघा आपले लाल तिखट मिरची टाकले का, जे आपण चिचुरडा घेतल्या होत्या ते आपण टाकून घेतलेलं. तर अशा पद्धतीने आपण ज्या धुवून घेतलेले चिचुरडं होते ते यामध्ये टाकले आहेत. धुवून यासाठी घेतले की त्यांचा कडूपणा जरा कडसरपणा तो निघून जातो मित्रांनो, जेणेकरून आपली भाजी एकदम टेस्टी होईल आणि खायला आपल्याला कडू लागणार नाही. तर मस्तपैकी मसाला सगळे आपल्या भाजीपर्यंत लागेल अशा पद्धतीने ढवळून परतून घेणार आहोत आपण. आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार होईल मित्रांनो लगेच. मस्तपैकी जाळ बनवला आहे कढईखाली आणि जराशी आपली भाजी शिजण्यासाठी आपण यावर थोडा वेळ झाकण पण ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपली मस्तपैकी कांदा पण लाल झालेला आहे. तर आपली भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये पाणी पण टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपली भाजी ती लवकर शिजेल आपली. आणि थोडासा रस्सा असला तर तो अतिशय चांगला लागतो मित्रांनो, म्हणजे थोडी ओलसर भाजी असल्यावर, जास्त कोरडी पण आपल्याला करायची नाही. बघा मस्तपैकी आपली भाजी शिजेल तोपर्यंत आपण झाकण ठेवूयात आणि पाच दहा मिनटं आपण वाट बघून आपली भाजी रेडी होणार आहे मित्रांनो. बघा थोड्या वेळानंतर आपण थोडंसं खोलून बघूयात आपली भाजी कशी झाली. बघा मस्तपैकी सुकी अशी भाजी एकदम भारी झाली मित्रांनो. बघा चालतं मित्रांनो, अशी आपल्याकडे आम्ही या रानभाजी चिचुरडा हिची भाजी बनवतो. तुमच्याकडे कशी भाजी बनवतात नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, या जेवायला आपण जेवायला घेणार आहोत. बघा मस्तपैकी भाजी उतरवून ठेवलेली, आता जेवायला घ्यायची आपल्याला डाळ आणि त्याला तोंडी लावायला भाजी आहे. बघा मस्त चपाती आहे आणि आपली भाजी मस्तपैकी गरमागरम कोरडी अशी सुकी भाजी बनवली. चालतं मित्रांनो, या आपण जेवायला बसू. जेवायला घेतले आणि एक नंबर अशी आपली रानभाजी झाली मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चालतं मित्रांनो, भेटूया अशा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. चालतं मित्रांनो, धन्यवाद.